आज आपण बनवत आहोत सुकं manglorian स्टाईल चिकन. मँगलोरियनमध्ये हे खूप फेमस असं चिकनची रेसिपी आहे. इथे 1 किलो वजनी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर मी लावलेली आहे. 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची लावून मॅरिनेट करून याला कमीत कमी 1 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं तर चिकन हे लवकर टेंडर होतं आणि पटकन शिजतं. यासाठी थोडे गरम मसाले आपण इथे फ्राय करून घेतोय. 1 टेबलस्पून तेलामध्ये धने, जिरे, मेथी, मोहरी, बडीशेप, त्याचबरोबर मिरे, दालचिनी, लवंग आणि हिरवी वेलची हे सगळं आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. आता किती क्वांटिटी घेतलेलं आहे हे डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, ती नक्की चेक करा. जेव्हा पण तुम्ही गरम मसाले परततात गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. किचनमध्ये मस्त वास येईपर्यंत हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. 15 ते 20 कढीपत्ता घातलेला आहे. 15 बेडग्या मिरच्यासुद्धा यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. बेडगी मिरचीच्या जागी तुम्ही इथे काश्मीरी चिलीसुद्धा यूज करू शकता. मिरची परतत असतानासुद्धा गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, नाहीतर मिरच्या ह्या लगेच जळून जातात. मँगलोरीनमध्ये हा जो मसाला आहे हा मसाला ही लोकं सगळ्या curry मध्ये घालतात. अप्रतिम चवीचा असा हा सुका मसाला तयार होतो. गॅस बंद करून यामध्ये मी लसूणसुद्धा घातलेले आहेत. साधारणतः 8 ते 10 मध्यम आकाराचे लसूण घातलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सगळं आपल्याला थंड करायचं आहे. आता याच पॅनमध्ये एक अख्खा मी नारळ घेतला होता. नारळ खवल्यानंतर 2 वाटी इतकं ओलं खोबरं आपल्याकडे आलेलं आहे. हे खोबरं आपण मंद आचेवरती परतून घेणार आहोत. खोबरं परतत असताना पण त्याचा रंग अजिबात आपल्याला बदलून द्यायचा नाही आहे. खोबऱ्याचा जर रंग बदलला तर ग्रेव्हीची जी टेस्ट आहे ही बदलू शकते. त्यामुळे मंद आचेवरती फक्त ओलं खोबरं आपण इथे गरम करून घेत आहोत. आता एक पॅन घेतले, त्यामध्ये साधारण 6 ते 7 टेबलस्पून तेल घेतले. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. कांदे परतून झाल्यानंतर जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये 1 तासभर, ते सुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. जेव्हा पण आपण चिकन परतून घेणार आहोत गॅसची फ्लेम ही हाय फ्लेमवरती ठेवायची आहे आणि फक्त सुरुवातीला आपण इथे चिकन परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे चिकन लगेच शिजतं. हे जे बॉयलर चिकन आहे यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. हाय फ्लेमवरती ठेवल्यामुळे चिकन एक तर पटकन शिजतं आणि त्याचे जे ज्यूस असतं, पाणी असतं, हे पटकन रिलीज व्हायला सुरुवात होते. आता इथे चिकन आपण 75% कुक करणार आहोत. यामध्ये मी थोडंसं आलंसुद्धा घातलेलं आहे. साधारण 2 इंच इतकं आलं उभं बारीक स्लाईस करून त्यामध्ये टाकलेलं आहे.
आता जो मसाला इथे आपण थंडगार ठेवला होता तो मसाला मिक्सरला आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. इथे फक्त गरम मसाला आणि मिरच्या पाणी न घालता आपल्याला ग्राइंड करायचा आहे. चिकन 75% कुक झाल्यानंतर आपण हा जो ग्राइंड केलेला मसाला होता तो आपल्याला यामध्ये घालणं गरजेचं आहे. जर तुम्ही मसाला आधीच घातलं तर जे चिकन आहे हे शिजायला खूप वेळ लागतो. मसाला घातलेला आहे. ऑथेंटिक manglorian रेसिपीमध्ये ती लोकं चिंचसुद्धा यूज करतात. जरी मी म्हटलं manglorian रेसिपी आहे तरीसुद्धा यामध्ये मी खूपसे बदल केलेले आहेत. अप्रतिम चवीचं असं हे सुकं चिकन तयार होतं. आता मसाला घातल्यानंतर परत आपण इथे पॅनवरती झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती 10 ते 15 मिनटं पूर्ण चिकन शिजून घेऊया. जिथपर्यंत चिकन शिजते इथे खोबरंसुद्धा मिक्सरला ग्राइंड करूया. खोबरं ग्राइंड करत असताना यामध्ये पाणी आपल्याला अजिबात नाही घालायचं आहे. पाणी न घालता मिक्सरला मी हे ग्राइंड करून घेतले आहे. चिकन पूर्ण शिजून झाल्यानंतरच आपल्याला इथे ओलं खोबरं घालायचं आहे. बघा किती मस्त तेलाचा तवंग आलेला आहे. चिकन या अर्थ पूर्ण शिजून झालेलं आहे. चिकन पूर्ण शिजून झालं की वरती मस्त तेलाचा तवंग येतो. आता हे खोबरं घालूया, छानपैकी मिक्स करून घेऊया आणि परत मंद आचेवरती एक साधारणतः 10 मिनटं ठेवून देऊया. यामध्ये मी एक लिंबाचा रस आणि भरपूर कोथिंबीरसुद्धा वापरणार आहे. जसं मी आत्ताच सांगितलं, ऑथेंटिक रेसिपीमध्ये ती लोकं चिंचेचं पाणी यूज करतात. जर तुम्हाला लिंबू नको असेल तर तुम्ही यामध्ये चिंचेचं पाणीसुद्धा यूज करू शकतात. अप्रतिम चवीचं असं हे manglorian chicken तयार होतं. मँगलोरमध्ये साधारण हे भाताबरोबर किंवा डोशाबरोबर सर्व केलं जातं, पण तुम्ही याला भाकरीबरोबर, गरमागरम भाकरी आणि भात याबरोबरसुद्धा सर्व करू शकतात. जर तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल Khadya Jatraचे व्हिडिओ आवडत असतील तर आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.